महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, ज्यांच्या अभंगांच्या वाणीतून विचारांचे मळे फुलले ते संतश्रेष्ठ तुकोबाराय. मी नेहमी सांगते, आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात, पण ज्यांचं नाव ऐकताच हे आमचं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. आपल्या आईची इच्छा आहे, आपल्या बापाची वचनपूर्ती आहे, म्हणून ज्यांनी स्वराज्याचा एवढा अट्टहास केला, ज्यांच्या एका जन्मदिवसाने संपूर्ण महिना पवित्र झाला, ज्यांच्या अवतारामुळे संपूर्ण महाराष्ट्र पवित्र झाला आणि ज्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे जगात भारत पवित्र झाला. खरं तर तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतीलही, परंतु ज्यांचं एकही मंदिर नाही, परंतु तेहतीस कोटी देव मंदिरांमध्ये ज्यांच्यामुळे सुरक्षित आहेत ते राजे chhatrapati shivaji maharaj यांच्या चरणावर नतमस्तक होते. एक आदर्श सुपुत्र कसा असावा, येथे वडील जे जे करती तया नाम ठेविती या पद्धतीमध्ये आपल्या बापानं सुरू केलेला राज्यकारभार कमी न करता तो वाढवला पाहिजे या अर्थभावनेनं जगातला आदर्श सुपुत्र म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी पहिला संस्कृत ग्रंथ बुधभूषण नावाचा लिहिला आणि इथल्या राजकीय व्यवस्थेला आचारसंहिता काय असते हे सांगितले, ते छात्रवीर संभाजीराजे. हात तुटेल पण तलवार तुटणार नाही, मान मोडेल पण इमान मोडणार नाही असा मर्दांगी सांगणारा महाराष्ट्रातील हरेक मावळा, या देशातली पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिराव फुले. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, पण मुलगी म्हणजे त्याच दिव्याची ज्योत आहे आणि ज्योतीशिवाय वात आणि ज्योतीशिवाय दिवा पेटूच शकत नाही असे म्हणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मला आयुष्यामध्ये एक रुपया मिळाला तरी चालेल, पण माझी लाखो गोरगरिबांची पोरं शिकली पाहिजेत असे सांगणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. मला इथे बोलण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य देणारे आणि तुम्हाला आम्हाला मतदानाचा अधिकार देणारे बुद्धिश्रेष्ठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्राला विचार दिला, आचार दिला, संस्कार दिले, संस्कृती दिली, त्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते. तसेच व्यासपीठावरील सग-, सर्व आणि जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला, परंतु साक्षर मराठे त्यापासून बेदखल राहिले की काय अशी शंका अलीकडे येत होती. परंतु शिवजन्मोत्सवाचा हा कुडूक गावचा सोहळा पाहिला आणि शिवछत्रपतींचे मावळे या सह्याद्रीच्या मावळखोऱ्यात तसेच जिवंत आहेत याची चाहूल मला माझ्या या प्रवासामध्ये झाली.
खरं तर ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो ती तो महाराष्ट्र नेमका असा, ज्या मातीमध्ये आम्ही राहतो तो ती मातीच नेमकी अशी. महाराष्ट्र म्हणजे मराठी मनांचा, मावळ मातीचा, भक्तीच्या भक्ती शरताचा, शक्तीच्या पलतत्राचा महाराष्ट्र, मातीत धुमसणाऱ्या तेजोमय रक्तीला कुमकुम करण्याचा, धगधगता इतिहास उरात घेऊन पेटून उठणारा, पेटवणारा वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापन होऊन शिवकल्याणकारी राजा शिवबा Chhatrapati झाला. सखल गुणमंडित, अखंड लक्ष्मी अलंकृत, राजकार धुरंधर श्रीमान महाराज धीराज chhatrapati shivaji maharaj ही कलकारी रायगडाच्या कणाकणाला, महाराष्ट्राच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून चालती झाली. आणि खऱ्या अर्थानं इथं शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं स्वराज्य इथं निर्माण झालं.
पाठीचा इन्स्ट्रुमेंट लावतो, त्याला अक्कल आहे का मला सांगा.
आज साडेतीनशे वर्ष उलटून गेली या घटनेला, तरी कोणाला सांगावं लागत नाही chhatrapati shivaji maharaj कोण होते, कोणाला बोलावं लागत नाही Chhatrapati shivaji महाराजांनी केलं काय. अरे दूरवर एखादी किलकारी ऐकू येते आणि अरे दूरवर एखादी किलकारी ऐकू येते chhatrapati shivaji maharaj की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हालाच कळत नाही. जणू काही आमच्या धमन्यातून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबामध्ये राजा शिवाजी अजून जिवंत आहेत. जणू काय इथे जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाच्या भाळावरती जन्मताच इथली माती शिवाजी ही तीन अक्षरं कोरूनच त्याला जन्माला घालते की काय असं वाटावं, इतकी जादू या राजाची आहे. असं काय निर्माण करून ठेवलं या राजाने इथं, असं काय केलं असेल? काळाच्या पाटलावर अनेक राजे झाले, अनेक बादशाह झाले, सुलतान झाले, सम्राट झाले, आले तसे निघून गेले, पण राजा शिवाजी हे नाव मात्र चिरंतन राहिलं. असं कसलं कर्तृत्व, कसलं नेतृत्व आणि कसलं असेल ते व्यक्तिमत्व. परकीयांनाही आकर्षण वाटावं आणि परधर्मीयांनाही स्वराज्य आपलं वाटावं असा सगळा प्रपंच राजाने येथे निर्माण केलाय. समतेचा दाता, धर्मसहिष्णुपणाचा निर्माता आणि लोकशाहीचा उद्गाता म्हणून राजांची ओळख आपल्याला करून घ्यावी लागेल. अहो, जगाच्या इतिहासामध्ये अनेक लढाया झाल्या, अनेक युद्ध झाली, पण लढाया झाल्यावर जे सैनिक मरतात त्यांच्या बायका लेकरांचं काय होतं याचा विचार कधी कुठल्या राजानं केला नाही. पण शिवबांनी ज्यावेळेस अफजल खानाच्या वधामध्ये जे काही मराठी सैनिक मेले त्यांच्यासाठी सलग काढली आहे, त्यांच्या बायका लेकरांसाठी सलग काढली आहे. बकरकरानं सभासदानं नोंद करून ठेवली आहे. सभासद म्हणतो, ज्या बायकांस मूल नाही, ज्या बायकांस मूल नाही अशा बायकांस निम्मे वेतन देणे. साडेतीनशे वर्षापूर्वी Chhatrapati shivaji महाराजांनी पेन्शन नावाची योजना या देशामध्ये राबवली होती. अहो, जगाच्या इतिहासामध्ये आठशे वर्षाची परंपरा होती. एकाही भारतीयाला वाटलं नाही आरमाराची स्थापना करावी, पण वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी Chhatrapati shivaji महाराजांनी आरमाराची स्थापना केली.
तुम्ही आजही गुगलवर टाका the father of Indian Navy, एकच नाव येतं, chhatrapati shivaji maharaj. हा इतिहास आहे आमचा. Chhatrapati शिवाजी महाराजांचा इतिहास धाडसाचा, शौर्याचा, पराक्रमाचा आहे. कारण शिवाजी महाराजांचं धाडस, शौर्य, पराक्रम हे तलवारीच्या पात्यावर अवलंबून नव्हतं, तर ते विलक्षण बुद्धिमत्तेवरती अवलंबून होतं. मग काय बुद्धिमत्ता? Chhatrapati shivaji maharaj आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये तहाची बोली चालू होते आणि तिकडे पुरंदरचा किल्ला जिंकणार म्हणून दिलेर खान पुरंदरच्या किल्ल्यावर ताव मारून गेला होता आणि पुरंदर उभा होता आमचा मुरारबाजी. मुरारनं शर्त केली आपल्या प्रणाची, युद्ध पेटलं, पण मुरारचं ते धाडस, शौर्य, पराक्रम पाहून दिलेर खानानं युद्ध थांबवलं. आणि दिलेर खान म्हणाला, अरे थांब मुरार, एक ना एक दिवस हा किल्ला मी घेईनच म्हटला, पण तू कशाला मरतो म्हटला फुकट, माझ्याकडे ये, मी तुला वतन देतो. त्यावेळेस आमचा तो मुरारबाजी म्हणाला, अरे दिलेर, अरे दिलेर, आम्हा मराठ्यांना आणि शिवरायांना वक्त बैमान झाला असेल. अरे दिलेर, आम्हा मराठ्यांना आणि शिवरायांना वक्त बैमान झाला असेल, पण लक्षात ठेव दिलेर, आम्ही मराठे कधीच रक्ताला बैमान होत नसतो. महाराजांचा इतिहास हा रक्ताला बैमान न होणाऱ्या माणसांचा इतिहास आहे. अहो, शिवाजी महाराजांचा तोफखाना प्रमुख इब्राहिम खान नावाचा मुसलमान, त्यांचा एक मदारी मेहत्तर नावाचा सेवक, काझी हब्बीर नावाचा वकील मुसलमान, शिवाजी महाराजांचं त्या काळामध्ये चित्र काढलं. कुणी काढलं? मीर मोहम्मद नावाच्या मुस्लिम माणसानं. वाघनख्या फाडल्या हो, पण वाघनख्या दिल्या कुणी? रुस्तुमे जमान नावाच्या मुस्लिम माणसानं. शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे रयतेचं स्वराज्य होतं, शेतकऱ्यांचं स्वराज्य होतं, हे कधीतरी आम्ही समजून घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांचं धार्मिक धोरण काय आहे, त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे? तर शिवाजी महाराजांना राजाराम नावाचं एक पोरगं पालथं जन्माला आलं आणि काही धर्ममाता त्यांच्याकडे गेल्या आणि म्हणाल्या, राजे, राजाराम पालथे जन्माला आले, तुम्हाला शांती घालावी लागेल. स्वराज्याचे राजे आहेत, त्यांना काय कमी होतं का? घालायला पाहिजे होती शांती. पण महाराज म्हणाले, राजा राजाराम यासाठी पालथे जन्माला आले, त्याला औरंगजेबाचं तख्त पालथं घालायचंय. पण महाराजांनी शांती नाही घातली. Chhatrapati शिवाजी महाराजांनी अनेक नवीन किल्ले बांधले, पण एकाही किल्ल्याची वास्तुक शांती केल्याची नोंद इतिहासात आढळत नाही. आणि किल्ले शिवरायांनी अमावस्येच्या भयान रात्री जिंकले. शिवाजी महाराजांचा हा वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही आम्ही समजून घेतो का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शिवाजी महाराजांचं धाडस काय आहे? एकदा chhatrapati shivaji maharaj गोवळकोंडाला कुतुबशहाला भेटायला गेले आणि कुतुबशहा गोवळकोंडाचा राजा, एक राजा आपल्या भेटीला आलाय म्हणून हा औरंगजेबाला त्याच्या वाढदिवसानिमित्त भेटायला गेले आणि औरंगजेबानं डाव साधला, महाराजांना कैद केलं आणि नरड्यावर तलवार ठेवली आणि सांगितलं, सांग शिवाजी, तुला आता कसं मारू? त्यावेळेस chhatrapati shivaji maharaj म्हणाले, अरे औरंगजेबा, अरे औरंगजेबा, हवेमध्ये तलवार चालवून हवेला कधी कापता येत नाही, हवेमध्ये तलवार चालवून हले-, हवेला कधी कापता येत नाही, समुद्रामध्ये तलवार चालवून समुद्राला कधी कापता येत नाही. मारायचं असेल तर आत्ताच मार, नाहीतर ही मराठ्याची अवलाद तुला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय सोडणार नाही. हे परिवर्तन घडलंय महाराष्ट्राच्या मातीमध्ये, हा इतिहास घडलाय, पण दुर्दैवानं हा इतिहास आमच्यापर्यंत पोहोचतो का? अहो, शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे नऊ वर्षाचे, तेही त्या दरबारामध्ये होते. संभाजीराजांना वा-, अ, औरंगजेबाला वाटलं आता आपण संभाजीची जरा चेष्टा करू. संभाजीराजांना बोलावून घेतलं आणि विचारलं, राजे तुम्ही उत्तम मल्ल विद्या खेळता, तुम्ही उत्तम कुस्ती खेळता, आमच्या दरबारात पण काही मल्ल आहेत, तुम्ही कोणाबरोबर कुस्ती खेळाल? त्यावेळेस ते संभाजीराजे म्हणाले, आम्ही आमच्या लायकीच्या माणसांबरोबर कुस्ती खेळतो आणि आमच्या लायकीचा एकही मल्ल तुमच्या दरबारात नाही. हे धाडस घडवलंय, हे शौर्य घडवलंय आमच्या Chhatrapati शिवाजी महाराजांनी. मग आमची पोरं म्हणतात सचिन तेंडुलकरनं अठरा हजार धावा काढल्या. अहो, सचिन तेंडुलकरनं अठरा हजार धावा काढल्या, भारत सरकारनं त्या, अ, सरकारनं त्याला भारतरत्न पुरस्कार दिला. पण माझा शेतकरी बाप दररोज या बांधाची त्या बांधाला लाखो धावा काढतो, त्या धावा कधी व्यवस्थेनं मोजल्याच नाहीत. Chhatrapati shivaji maharaj आज असते तर एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नसती. Chhatrapati shivaji maharaj आज असते तर आमचं स्वराज्य खऱ्या अर्थानं सुराज्य झालं असतं. अहो, साधी गोष्ट आहे, शिवरायांना तुम्ही आम्ही तर चांगले बोलूच, पण ज्यावेळेस औरंगजेबाला कळालं शिवाजी महाराजांचं निधन झालंय, एक हेर सांगत आला, बादशाह जी बडी खुशी की खबर है, वो नराधम शिवा मर गया.
तुझी पोरगी भरत शेटची लग्न नाही. कशी काय काय बोलली आता? आता काय बोलली? नवरा बायको तुला जे मानतात ना ते नाही नाही, छत्रपतींचे विचार सांगते ती, ते आहे.
हे ऐकता क्षणी औरंगजेब सिंहासनावरून उभा राहिला, पुढं आला, चादर हातरली, गुडघे टेकवले, हात फैलावले आणि हा औरंगजेब म्हणाला, ये अल्लाह ये अल्लाह अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि मिट्टी को माँ कहने वाला और औरत जात की इज्जत करने वाला एक नेक बंदा तेरे पास आ रहा है. कोणी लिहून ठेवलंय? औरंगजेबाने लिहून ठेवलंय. मित्रांनो, मी उगीच म्हणत नाही. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरती घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. शिवबा शिवबा, तुम्ही अजून जर दहा वर्ष जगला असतात ना तर मुघलांनी देखील कपाळावरती भगवाच लावला असता. हा आमचा इतिहास शौर्याचा, त्यागाचा, पराक्रमाचा इतिहास आहे. आज ज्यावेळी माझ्या महाराष्ट्रामध्ये एखादं खैरलांजी घडतं, ज्यावेळी या देशामध्ये एखादं गोधरात पेटतं, त्यावेळी लक्षात येतं की या देशाला जर तिसरी महासत्ता बनवायचा असेल तर साडेतीनशे या देशाला साडेतीनशे वर्षापूर्वीच्या स्वराज्याच्या मार्गाशिवाय पर्याय नाही. आजही फक्त शिवविचारच या देशाला महासत्ता बनवू शकतो. मात्र दुर्दैव आहे, आजचा वर्तमान जर आम्ही निरखला, पारखला तर आजची सत्य परिस्थिती पाहता एखादा वेडा कवी सांगून जातो, राजे राजे, ज्या सीतापीनं तुम्ही चकमा दिलात सिद्धीला पन्हाळ्यावर, त्याच पन्हाळ्यावरच्या पंचरंगीत हॉटेलमध्ये तुमचेच मावळे नाचवतायत, नागवतायत, नाचवतायत कल्याणीच्या सुभेदारांच्या सुना राजरोस. राजे, आता इथं अत्याचाराबद्दल केले जात नाहीत हात कलम, उलट केले जातात आणखी बळकट, आणखी एखादा अत्याचार करण्यासाठी, काळ्या कोटांचे प्रपंच चालवण्यासाठी. राजे, तानाजी बाजी मुरारबाजी आता बोलू लागले फितुरांची भाषा. आपल्याच डोळ्यादेखत आपल्याच बायका पोरांची कत्तल होत असताना त्यांच्या बदलत नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरची रेषा. राजे, तुमची आठवण येते कधीतरी, राजे तुमची आठवण येते कधीतरी सरकारी कचेरीतल्या तुमच्या तस्वीरीकडे पाहून. आणि मग करतो आम्ही नियोजन शिवजयंतीचं, पण घालतो वाद तुमचा जन्मसाल सोळाशे सत्तावीस की सोळाशे तीस. राजे, या महाराष्ट्रात तुम्ही अलीकडे तीन तीनदा जन्माला येता. राजे, या महाराष्ट्रात तुम्ही अलीकडे तीन तीनदा जन्माला येता. नशीब तुम्ही जन्माला आला होताही याच्यावर अजून वाद सुरू झाला नाही. राजे, तुम्ही गरजला होता मराठी तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म का वाढवावा. राजे, तुम्ही गरजला होता मराठी तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आम्ही गरजतो आहे मराठी तितुका खिळवावा, महाराष्ट्र धर्म बुडवावा. राजे, अशा वेळी वाटतं तुम्ही असायला पाहिजे होतात. राजे, अशा वेळी वाटतं तुम्ही असायला पाहिजे होतात, पण राजे पुन्हा वाटतं तुम्ही नाही आहात तेच बरं आहे. कारण पुन्हा तुम्ही असता तर पुन्हा स्वराज्याच्या मार्गी लागला असता, पुन्हा तुम्ही असता तर पुन्हा गडकिल्ले घेण्यासाठी धावला असता. राजे, आता गडकिल्ले घेऊन काही उपयोग नाही, त्यासाठी तुम्हाला एखादा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागेल. आणि राजे, आता मतदार सुरक्षित मतदारसंघ राहिलेत कुठं, त्यासाठी तुम्हाला श्रेष्ठींच्या पायावर पडावं लागेल. राजे, वाट म्हणूनच म्हटलं तुम्ही नाही आहात तेच बरं आहे, परंतु वाटलं तुम्हाला कधी यावं इथं तर एक करा, येताना एकटे येऊ नका, येताना मासाहेब जिजाऊंना घेऊन या, कारण जोपर्यंत इथं जिजाऊ जन्माला येत नाही ना तोपर्यंत इथं शिवबा पैदा होत नाही. म्हणून येताना मासाहेब जिजाऊंना घेऊन या. Chhatrapati shivaji maharaj हे डोक्यावर घेऊन नाचायचे विषय नाहीत, ते डोक्यात घालायचे विषय आहेत. जोपर्यंत chhatrapati shivaji maharaj डोक्यात जात नाहीत ना तोपर्यंत स्वराज्याचं सुराज्य होत नाही. अरे गड म्हटलं की शिवाजी, शिवाजी म्हटलं की गड, किल्ले म्हटले की शिवाजी, शिवाजी म्हटले की किल्ले, महारा किल्ले म्हटले की शिवाजी, शिवाजी म्हटलं की किल्ले, सह्याद्री म्हणजे शिवाजी, शिवाजी म्हणजे सह्याद्री, महाराष्ट्र म्हणजे शिवाजी, शिवाजी महा म्हणजे महाराष्ट्र, आणि महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेलं मराठमोळं पोर म्हणजे शिवाजी, आणि शिवाजी म्हणजेच महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेलं मराठमोळं पोर. एक सुंदर कविता आहे.
राजे चला तुम्हाला तुमचे महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. सुरुवात शिवनेरीपासून करायची की रायगडापासून करायची, उलटी की सुलटी कोणती मळवाट धरायची, असं कोड्यामध्ये पडू नका. कुणालाच उपदेश नको, आपापसात लढू नका. तेव्हाही पटलं नाही, आताही पटणार नाही. मरतील पण सवयीपासून मागं कुणीच हटणार नाही. म्हातारीच्या मरणानं बघा काळ किती सोकावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तुमचं चरित्र ऐकायला वाचायला फार गोड वाटतं, पण पचनी पडताना दिसत नाही. पोकळ मराठी बाणा केवळ स्वतःला फसवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे ते बघा नवे देशमुख, राजे ते बघा नवे देशपांडे वतनासाठी टपलेले आहेत. त्यांच्या आतली काळी माणसं खादीमध्ये लपलेली आहेत. पराक्रमाला तोंड नाही, कर्तृत्वाला जोड नाही, महाराष्ट्राच्या भल्याची आता स्वार्थापुढं ओढ नाही. म्हणूनच सह्याद्री आपला माथा झुकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजा राजे ज्यासाठी जानकी बाजी लावावी तोच खिंडीमध्ये गाठतो आहे. पिसाळाचा सूर्याजी तरी तर फुटा फुटाला बेततो आहे. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणण्याची तानाजी तर ताकद नाही. जो तो सोयीप्रमाणे इतिहासाला वाकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तो बघा प्रतापगड, राजे तो बघा प्रतापगड सांगतो आहे तिथंच पराक्रम घडला होता. अफजुल्याचा कोतळा बाहेर पायथ्याशी पडला होता. अफजुल्या अजूनही तो पराक्रम सांगतोय. आम्ही आमची अक्कल उगीच वेशीला टांगतोय. मेलेल्यांशी वैर धरून कोणी अफवा हिथं पसरवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तो बघा ज्यांचा प्रदेश, राजे तो बघा ज्यांचा प्रदेश तिथंच त्यांचा किल्ला आहे. इष्टप्रधान मंडळाचा फायदेशीर सल्ला आहे. ज्याचा त्याचा झेंडा, ज्याची त्याची राजमुद्रा, सुखी माणूस तोच ज्याच्या अंगावर खादीचा सदरा. डोक्यावरून पाणी चाललंय जो तो आपल्या पुरता सकावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे तानाजी बाजी मुरारबाजी आता इथं भेटण्याची आशा नाही. खूप झाल्या सेना हो, खूप झाले सेनापती. सैनिका सैनिकांची वाटणी आहे. वाईट वाटण्याचं कारण नाही. आजच्या राजकारणाची हीच तर धाटणी आहे. निष्ठा दाखवायची कुमकुमी येता डिजिटल फ्लेक्स लगावतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे शेतकऱ्यांची अवस्था अशी, राजे शेतकऱ्यांची अवस्था अशी जसा वेड्यामध्ये पन्हाळा आहे. बारा महिने तेरा त्रिकाळ त्यांच्या आयुष्यामध्ये उन्हाळा आहे. राजे चुकूनही पाहू नका त्यांची अवस्था कशी आहे. विषासाठी पैसा नसेल तर घरच्या आडूलाच फाशी आहे. व्याजानं व्याज वाढतं तरी विचारतो हप्ता कार्य थकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे सरकार म्हणतंय शिका, राजे सरकार म्हणतंय शिका, पोरं इथली शिकली आहेत. शिक्षणाची दुकानं तर वड्या वळणीला टकली आहेत. सिंहगडाखालचा पराक्रम तर खरंच बघण्याजोगा होता. रेहो पार्टीच्या थोबाडावर उच्च भूपणाचा बुरका होता.
येतील असे दिवस महाराष्ट्र थकवतो, राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे जसं राजकारणाचं राजे जसं राजकारणाचं तसंच साहित्याचं झालं आहे. सहकाराला सुहाकाराचं बकासूर रूप आलं आहे. आया बहिणींच्या इज्जतीची समस्या इथं जटिल आहे. जणू नाक्या नाक्यावर रांजाचा पाटील उभा आहे. राजे लोकशाहीचा पाईक मी तुमच्या राजेशाही समोर माझा माथा टेकवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. अशा प्रकारचा महाराष्ट्र मित्रांनो निर्माण झालेला आहे. तो जर थांबवायचा असेल तर तुम्ही जागृत राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करते. आणि आपण मला या ठिकाणी बोलवलं, इतकं सुंदर ऐकलं. समोर बसलेले मावळे हे शिवरायांचे खरे शिवभक्त आहेत, त्यांनी अशीच शिवभक्ती ठेवावी एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि देवाला सर्वशेवटी एवढीच विनंती करते, देवा पुढच्या जन्मात घालताना मला एक लक्षात ठेव, मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, मन तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, वाघ नको वाघ नख्या होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर शिवरायांचा मावळा होऊ दे, पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर शिवरायांचा मावळा होऊ दे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.